लग्नाचं वय झालं होतं, पण पोरगी काही मिळतच नव्हती. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होतो. तसा मी खेडेगावातीलच होतो, पण कामानिमित्त एका शहरामध्ये आलो होतो. माझ्या घरचे माझ्या लग्नासाठी सर्वत्र मुलीचा शोध घेत होते, पण बऱ्याच मुलींना कंपनीत काम करणारा म्हटलं की त्या मला टाळायच्या. शहरामध्ये माझी हळूहळू ओळख वाढत चालली होती. अनेक महिलाही तिथे कामासाठी येत होत्या. त्यांनाही मी सांगितलं होतं, माझं लग्नाचं वय होऊन गेलं आहे, तुमच्या ओळखीची कोणी मुलगी असेल तर मला सांगा. असं मी सांगितल्यामुळे एका दिवशी माझ्या ओळखीच्या बाईने माझ्यासाठी एक स्थळ आणलं होतं. ते कसं आहे हे पाहण्यासाठी मी एकटाच जाणार होतो, कारण घरच्यांना एवढ्या लांब बोलवणं मला परवडणारं नव्हतं. मुलगी पसंत पडली की आपण घरच्यांना सांगू असा माझ्या डोक्यात विचार होता. यामुळे सुट्टीच्या दिवशी मी ते स्थळ पाहण्यासाठी आलो होतो. त्यांचं घर अगदी साधं होतं, पण घरातली माणसं खूपच हायफाय राहत होती. मुलगीपेक्षा सासूच वरचढ होती. पण मला त्यांचं काही वाटत नव्हतं, कारण माझं लग्नाचं वय होऊन गेलं होतं. यामुळे त्या स्थळाला मी हो म्हणालो होतो. मुलीचंही वय थोडं जास्तच होतं. तिचं नाव मोहिनी होतं. माझे सासरे खूपच थकल्यासारखे दिसत होते, तर सासूबाई मात्र खूपच स्ट्रॉंग आणि मजबूत होत्या. मी लग्नासाठी होकार दिल्यावर एका कोपऱ्यात सासूने मला बोलावून घेतलं आणि ती मला म्हणाली, जावई, मी तुम्हाला मुलगी देते आहे खरी, पण तुम्हाला या घरचं जावई व्हावं लागेल. माझ्यासमोर दुसरा पर्यायच नव्हता. यामुळे मी लगेच हो म्हणालो होतो. माझा होकार ऐकून माझ्या होणाऱ्या बायकोपेक्षा माझ्या सासूलाच खूप आनंद झाला होता. मलाही वाटलं आपली इथे राहण्याची सोय होईल, यामुळे आपलं रूम भाडं तरी वाचेल आणि ते उरलेले पैसे आपण गावाकडे पाठवू. या स्थळाविषयी मी गावाकडे सांगितल्यावर ते मला फोनवर म्हणाले, प्रकाश, लग्नाचा तू जास्त बोभाटा करू नकोस. आपल्या भावकीतले लोक बरे नाहीत. त्यांना कळाल्यावर ते तिथे जाऊन तुझं लग्न मोडून टाकतील. यामुळे तुझं लग्न अगदी साध्या पद्धतीने उरकून टाक. आमची काय वाट बघू नकोस. आपली परिस्थिती तशी आहे. घरच्यांचं हे सगळं ऐकून घेतल्यावर एक दिवस मी मोहिनीला म्हणालो, मोहिनी, मी तुला पसंत केलं आहे खरं, पण आपलं लग्न साध्या पद्धतीने केलं तर चालेल का? ती लगेच म्हणाली, तुम्ही माझ्या आईला विचारा. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना परिस्थितीविषयी सर्व काही सांगितलं. तेव्हा सासूबाईंनी मला होकार दिला. सासरे तर काहीच बोलतच नव्हते. त्यांचं सारं लक्ष बाहेरच असायचं, कारण ते सकाळी जायचे आणि थेट संध्याकाळी घरी यायचे. त्यांनाही घर जावई हवा होता, म्हणून त्यांनी त्यांना लग्नाची घाई केली होती. माझ्या इच्छेप्रमाणे अगदी साध्या पद्धतीने आमचं लग्न पार पडलं आणि मी घर जावई म्हणून सासरवाडीतच राहायला आलो. तिथे दोनच खोल्या होत्या.
एक खोली आमच्यासाठी होती तर दुसरी खोली सासू सासऱ्यांसाठी होती. आमचा संसार सुरळीत सुरू झाला होता. काही दिवसापूर्वी तर माझी बायको मोहिनीलाही एका कंपनीत काम लागलं होतं. यामुळे घरामध्ये आमच्या दोघांचा पगार यायचा. मला वाटायचं एक पगार आपण गावाकडे पाठवू, पण सासूबाई आमचा पगार हातात घ्यायची. तिला व्यावहारिक ज्ञान खूप होतं. यामुळे मला वाटलं ही आपल्या फायद्यासाठी करत असेल. मला कंपनीत दुपारपर्यंतच काम असायचं. दुपारी मी घरी यायचो आणि जेवणानंतर आराम करायचो. तेव्हा सासू एकटीच घरी असायची. अलीकडच्या काळात तर तिचा नवरा तिच्याकडे फार लक्ष देत नव्हता. यामुळे माझ्यासारख्या तरुण पोराला पाहिल्यावर तिच्या तोंडाला पाणी सुटायचं. यामुळे दुपारी ती मुद्दाम मी झोपलेलो असलं की माझ्याजवळ येऊन बसायची. ती असं कशासाठी वागत आहे हे माझ्या लक्षात आलं होतं, पण मला हालचाल करायला जागाच नव्हती. नकळत एकदा तिने मला एक औषध दिलं. त्यामुळे मी स्वतःला कंट्रोल करू शकलो नाही. दुपारची वेळ होती, यामुळे गल्लीतही कोणी नव्हतं. त्या औषधाच्या पावरमुळे माझ्याकडून बरंच काही घडत होतं. सासूलाही तेच हवं होतं. सगळं पार पडल्यावर सासूबाई खुश होऊन मला म्हणाली, जावई तुम्ही तर माझ्या नवऱ्यापेक्षा एवढा वेळ. पण औषधामुळे मला काही समजलंच नव्हतं. आपल्याकडून काय घडतंय एवढंच मला दिसत होतं. शेवटी तिला रोजचीही सवय झाली होती. यामुळे मी खूप थकून जायचो. तिच्या तावडीतून सुटका करण्यासाठी एकदा मी खूप मोठी डेअरिंग केली. माझी पत्नी मोहिनीला घेऊन मी दुसरीकडे रूम करून राहू लागलो. तेव्हा सासूला हे काही पटत नव्हतं. शेवटी तिलाही समजलं, जावई आपल्या मुलीला घेऊन दुसरीकडे का राहतोय. हळूहळू तिची सवय कमी होत गेली. तेव्हा मला खूप बरं वाटलं. दोन वेळा मला ड्युटी करावी लागायची. इकडे फक्त बायको असल्यामुळे त्याचं मला काहीही वाटत नव्हतं. खूप दिवस दुसरीकडे राहिल्यामुळे हळूहळू सासूही आम्हाला विसरत गेली. यामुळे मोहिनीबरोबर मी आता सुखाचा संसार करू लागलो होतो.